रोरो सर्विस जे आम्ही आपला माझगाव टू रत्नागिरी आणि माझगाव टू आमच्या सिंधुदुर्गापर्यंत सुरू करतोय गणपतीमध्ये जा आम्ही जेव्हा जेव्हा गणेश चतुर्थी येते तेव्हा आम्ही सगळ्या कोकणवासियांसाठी त्याच्यापेक्षा मोठा सण नाही सभापती महोदय पण तिथे जायचं तर नेहमी खड्ड्यांचा विघ्न असतो रेल्वे तिकीटचा विघ्न असतो म्हणून आम्ही दुसरा एक थोडा रामबाण उपाय काढलेला आहे त्याच्यामुळे वेळही वाचेल आपण लवकरात लवकर आपल्या गावीत जाऊ शकू आणि त्याच्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे गाडीने जाऊ शकू म्हणजे रोरो सर्व्हिसच्या निमित्ताने आपण जे एम टू एम नावाची रोरो सर्व्हिस काही दिवसामध्ये येतो आहे त्याच्यामुळे आमचे उदय सामंत साहेबांना अगर आमच्या मुंबईमध्ये कॅबिनेटमध्ये यायचं असेल तर तीन तासात रत्नागिरीवरून आपले गाडी सकट नाही नाही गाडी सकट आपल्या सगळ्या पोलिसांचे तामजाम घेऊन आमच्या मुंबईमध्ये आमचे उदय सामंत साहेब वेळेवर येऊ शकतील अशा पद्धतीची तयारी आमच्या लोकांची आहे आणि त्याच्याही थोडं पुढे कोणाला आमच्या सिंधुदुर्ग आमच्या म्हात्रेजींना अगर शिक्षकांना मदत देण्यासाठी अगर पोचायचं असेल तर माजगाव टू विजयदुर्ग हे फक्त साडेचार तासामध्ये आपली गाडी आणि शिक्षकांच्या देणारे कम्प्युटर सकट गाडीमध्ये टाकून तिथे जाऊ शकतील अशा पद्धतीची ती रोरो सर्विस अवघ्या दहा ते पंधरा दिवसाच्या टप्प्यावर सुरुवातीसाठी आलेली आहे तेव्हा आपण सगळ्या जणांना मी तेव्हा आमंत्रण करीन की आपण सगळ्या जणांनी त्या बोटमध्ये बसू आणि आपण बऱ्यापैकी आमच्या कोकणाकडे जाऊ हे आजच तुम्हाला निमित्त मी आमंत्रण देतो